231 आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघातील निवडणुकीचे मतदान काल पार पडले. यात चार प्रमुख उमेदवारात लढत झालेली आहे. यातील डोंगरगिनी येथील कार्यकर्ते, अपक्ष उमेदवार भिमराव धोंडे यांचे समर्थक दिलीप मस्के फौजी यांच्या या निवडणुकीची प्रतिक्रिया काय आहे ते मी विचारू शकतो त्यांना. तर तुम्ही सांगा की ही जी निवडणूक झाली यात मतदान 72% सरासरी झालेलं आहे.
हो हो.
तर मग आपले तुम्ही ज्याचे समर्थक आहात माननीय भिमराव धोंडे साहेब, हेच निवडून काय येतील असं तुम्हाला वाटतं?
हो, विकासाचा मुद्दा म्हणजे धोंडे साहेब हे एक शांत समय स्वभावाचे नेतृत्व आहे आणि त्यांनी कधी जातीपातीचं राजकारण केलेलं नाही. आज त्यांची संस्था आहे, आता संस्थेवर त्यांचे 50% लोक हा मराठा समाजाचे आहेत आणि बाकी इतर भटके पारधी समाजाचे लोक साहेबांच्या संस्थेवर, त्यामुळं साहेब जातीपातीचं राजकारण कधीच केलं नाही आणि करणार नाहीत. दुसरी गोष्ट, विकास कामामध्ये सर्वात अग्रेसर असणारे अपक्ष उमेदवार माजी आमदार किंवा भावी आमदार भिमराव धोंडे साहेब, कारण त्यांनी जो विकास केलेला आहे, हा माझा डोंगरगिरीचा गाव आहे, हा जिल्हा परिषद गट डोंगरगिनी लिंबादेवी ते दौलापर्यंत 90 किलोमीटरचा रस्ता हा धोंडे साहेबाच्या आणि पंकजाच्या नेतृत्वाखाली झालेला आहे. त्यानंतर पैठण ते पंढरपूर पालखी मार्ग हाही साहेबाच्या नेतृत्वाखाली झालेला आहे, ताईच्या साहेबाच्या गडकरी साहेबाच्या आशीर्वादाने. आजची अशीच परिस्थिती आहे की राजकारण खूप खालच्या थराला गेलेलं आहे. जातीपातीत भांडण लावणे, आपण जर कोणाच्या विरोधात काम केलं त्यांचे खोटे गुन्हे दाखल करून केसेस करून त्यांना आत टाकणे, म्हणजे कुठेतरी हुकुमशाही आणि दंडमशाही ही मोडीत निघावा ह्यासाठी धोंडे साहेब हा विजय यांचा निश्चित आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की साहेबांनी कधीही जातीपाती कोणावर गुन्हे दाखल केले नाही, पोलीस स्टेशनला खोटी तक्रार दाखल ह्याच्यावर करा त्याच्यावर करा म्हणले नाही, तर त्यामुळेच साहेबाचा आज विजय हे निश्चित आहे.
संपूर्ण प्रचारात कोणते मुद्दे राहिले आणि कोणते मुद्दे प्रचारात राहिले असं तुम्हाला वाटतं?
हो संपूर्ण संपूर्ण प्रचार विरोधकाकडून एवढेच मुद्दे ते पूर्ण केले तर की कार्यकर्त्याच्या घरी किंवा कार्यकर्त्यापाशी पैसे किती द्यावात आणि ते कुठं वाटावात, हा?
विरोधकाकडून कोणते राहिले आणि आपल्या?
एवढेच मुद्दे होते त्यांचे. ह्याच्या पलीकडे कुठलाही मुद्दा नव्हता त्यांच्यापाशी. फोडाफोडी, हा दटमशाही, असा नाही फुटला तर चल किती घ्यायचं तुला बोल, बस. हे आपले आणि वाईट व्यसना लावणाऱ्या हेच बाकी विरोधक होते. ह्याच्या पलीकडे काही ह्यांनी विकासाचा यांच्यापाशी विषयच नव्हता कुठला.
म्हणजे रोजगार, महागाई ह्या मुद्द्यावर निवडणूक.
काही नाही, कुठलाही निवडणूक लढलीच नाही. रोजगार फक्त हे लोकांना विकत घेऊन आपण कसं निवडून येतो, मतदाराला विकत घेऊन आपण कसं निवडून येतो, हाच यांचा मेन मुद्दा होता, एजेंडा. ह्याच्या बाई ह्याच्या पलीकडे काही नाही.
Thank you. आपल्या विजयाला आमच्या शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार, JS news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.